गजरे, ए गजरे,
अहो काय का म्हणून एवढं सुटले?
काय करते तिकडं?
काय करणार आहे?
अगं मला झोपून दे, त्या पाहुण्याला अंथरूण टाकू दे.
हा देव राहिले. झोपी तर लावू द्या ना तुम्हाला, दम निघा ना बाई.
कळ निघत नाही काय काय
कळ निघत नाही तर तो रातभर जागा राहतो, त्याला आथरून टाकून द्याव द्या. तो एकदाचा निजला का मग आपलाच तर आपलीच रात्र आहे.
असं का?
हा.
कोणाला कळले का नाही म्हणजे गावामध्ये?
अहो कुठं कोणाला कळ निघणार आहे भाई, काय खरं.
दवाखान्यात नाही नेलं का मग?
हा
दवाखान्यात नेलं नाही?
कोणला?
कोणाला कळले का होती?
मलाच निघाली बाई पोटात.
हा का?
हा.
मग बस महापाशी बस.
हा बस ते.
आणि ते काय औषध घे ना, गोळी बिळी घे ना कळीची.
हा हा घेते.
कळीची गोळी. पाहुणा कुठे? पाहुणा जावं जायला.
अहो ते लगीला गेले, येऊ राहिले.
हा.
बाई तुम्हाला तर दमच नाही ग बाई, का तुमच्या बेन त्या माणसाला बिगर मुत्ता झोपवी त्या.
बरं का हो पाहुणे, लघवीला गेलतो तुम्ही हाक मारतो ते पाहुणा कुठे असे विचारित होते ना.
हम्म? हम्म.
अहो मी लघवीला गेलतो आलो.
गजरे कुठे गजरे?
हा इड तुमच्या जवळ बसले ना, काय खरं नाही ग बाई या माणसाचं.
हाय हाय बघा, तुला सांगतो, माई पंढरपूरला जायची इच्छा झाली ती.
हम्म हम्म
या माणसानं मला पर पंढरपूर दाखवलं.
हा हम्म.
हा, माझ्यामुळं.
हा
हा, एकूण गेलो दिंडीमध्ये आम्ही सगळं आमचं खायचं प्यायचं, आम्ही लय मजा करायचो.
हा ना,
त्याचा पाहुणा लय भारी, कधी मला सोडलं नाही त्यानं.
बरं आहे बाई. हा ना,
हा बरोबर आहे, बरोबर आहे.
काय संग येणार आहे पाहुणे? हा मग हा मग आपलं कर्तव्य एखाद्याला सांभाळलं तर
ही ओळख पाळखच माणसाच्या संग येते मग. हा
नाही, या एखाद्याला मदत करणं हे काम आहे.
आपल्याला कामं येतं ते असं. मग
नाही मला पटतं पाहुणे, तुमची वागणी पटती आणि तुमची खूप दिवस वाट पाहत होतो.
हो. हा, बरोबर आहे. कारण कसं आ- आमची म्हणजे लय दिवसाचा मित्रपणा हा, तर तेव्हा त्यांना चांगलं दिसत होतं तेव्हापासून.
हम्म. आता काय करीत सुटले?
ल- अ, लगेल
हा
तिकडे लगेची जागा आहे का? काय खरं नाही बाई या माणसाचं. अहो त्याला मुतून तर आणू द्या ना.
हा पाहुण्याला मग तुम्हाला
तुम्हाला कसा दम निघाला?
बाथरूम मध्ये न्यायला लागत का?
काय नाही, दरवाजाला हात लावून दिला का चढ जाते ते ना, आता जाईन बराबर. लयच अवघड आहे बाई. तुम्हाला कसा दम नाही का ना? मला आथरून करू द्या, त्याला झोपी लावू द्या. का तुमच्या धाका भिनन तुमच्या कार्यक्रमापायी काय त्याला काय उंदराच्या गोळ्या खाऊ घालू का काय?
हा मग आता नको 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 नको.
मग दम काढा ना जरासा बाई.
बाबा ते एक लपायचं साधन आहे
तुम्ही लईच बाई अवघड आहे ग आई, लईच अवघड आहे रे.
बरं का.
हं
खाली मी झोपतो खाली यायचं बघ, खाली खाली यायचं.
तुम्ही खालीच झोपा. हा तिकडं कुठे इकडे चालली?
जिकडे जाऊ का?
इकडे या बाजूला बाई, मला लई शीण आला ग.
कंच्या हाताला उजा कडाय.
हे इकडं उजव्या.
कायमची जागा तुमची पाय वाटेल नाही काय? का पाहुणे, कायमची जागा तुम्हाला पाय वाटेल नाही?
हा? काय मी नाही गेला गेलो तेव्हा तुमचा आवाज ऐकला म्हणा कोणत्या कार्यक्रमात जाते?
अहो अं, उद्या परवा आहे ना, तर तिकडं शेजारी कार्यक्रम आहे.
हम्म.
बरं पाहुणे, आता बराच टाईम झाला जे जेवण करून, आता झो झोपणं गरजेचं आहे ना.
हम्म. काय आले पाहुणे तुम्हाला सांगू का?
हां.
मी रातच झोपेल, दिवसात झोपेल. आज पाहुणा आलाय ना, आज शहरात रातभर गप्पा करायची आज का माप नाही.
हं. जाऊ द्या, न- तीन मैलावरून पाय पाय आलो, माय पाय दुखून राहिले, कधी झोपल असं झालंय.
हा बरोबर.
हा,
मला दमच नाही करा बाई. थांबा ना थोडा टाइम.
तर बिछाना टाकून दिला ना.
हम्म.
आत्ता जर मुतून झोपलो दिवस निघोस तर मला कोणी हाकही मारू नका आणि काहीच नाही. हां.
गजरे पाहुणा नाही गप्पा करीत, द्या तुला टाकू नका.
हम्म. एका खाली ये गोदडी आथरली, मग तुम्ही कुठं झोपा ते?
मी वर झोपतो.
झोपा मग तुम्ही वर.
मा शेजारी नाही झोपती काय?
हा.
मा शेजारी.
हम्म, ते कसं मला तीन ते बारा मुताय जायला लागत.
हा.
ते काय पाहुणे, मला आहे ना दिसत नाही, पण मी बायको हात टाकली झोपत नाही.
हां. हां. हा, असं आहे का?
हां, रातभर हात टाकेल रात रातभर
रातभर? आणि मुतायला गेल्यावर हात तिच्या अंगावरच राहतो का?
हात मा संग मा हातात हातीचा राहतो ना, तर हाताचा आपला मैत्रीपणा जास्त तिच्यापेक्षा.
हा, असं हं?
हो लय.
बरोबर
बरं आता घ्या पसरून.
बरं पसरा, मला बी लय थकवा आलेला आहे हो.
झोपा पाहुणे निसरून मग.
हा, झोपतो हं.
हा.
झोपा तुम्ही बी.
आणि येत जा बघा कधी मधी.
आता ते का रातचेच काढून द्या
आता मग मला झोपू का, मी सकाळी जाईल.
नाही नाही सांगतो तुम्हाला, घर आपलंच आहे,
सुटले काय त्यांना? झोपा.
हा हा,
लोकांचं नाही. आणि मा बायकोला कटाळ नाही पाहुण्याचं,
काच नाही. हम्म.
असं ना?
किती पाहुणे होत्या कोणा कोणा नाही म्हणली नाही ती.
हम्म. सरका सरका ते अंग.
का आला?
जेवणा खावणाला याला त्याला.
अहो, ज्याची बायको चांगली आहे ना त्याच्याच घरी पाहुणे राहते,
मग
बरं का?
हं?
ज्याची बायको चांगली आहे ना त्याच्याच घरी पाहुणे राहते.
हा.
असे येड्यावाड्या बा ज्यांच्या बायका कशा बी आहेत त्यांच्या घरी काला पाहुणे येतील, बरं का? पाहुणे झोपतो मग.
हं.
हा.
हा झोप आता मला
झोपा, मी येते खाली.
झोप्याला पाहतो, मला झोप्याला पाहतो.
हं? हा, मग झोपायचा टाईम आहे आता, अकरा वाजता आले.
गजर तू आज उलटी झोपली,
मग कुठं झोपायला लागत होत?
तू उजव्या खाली झोपत होती ना.
जाऊ द्या बाय, पसरा उज्या खांदी डाव्या खांदी. तुम्ही झोपा, मी बरोबर खाली येते. झोपा.
आह, ऐक आह ऐक आह ऐक आ ऐक ऐ हळूच ना, हळू.
पाहुणे का हो?
हं? तुम्ही हं.
हा,
त्या
तुम्ही कुठं मु- लगीला जाते का?
गजरी गेली वाटतं कुठं बाहेर.
कोण?
गजरी बाहेर गेली वाटतं.
लगीला गेली का ना?
हा, मला लई गेला जात होतं.
हा.
त्याच्यात उंदराची लई खुडबुड चालू झाली हो.
चालायचं जातं मग ते.
असे उंदीर असे उंदीर तुम्हाला सांगतो. आता मला मी मला दिसत नाही तरी मी दोन उंदीर मारले होते अंदाजशी.
पाय बाई, नुसते मुतायला गेले तरी लगेच उठून उभे राहिले बाई.
हा का?
काय कुठं पळून गेले का काय कोणाचा हात धरून?
अगं गजरे जायला कुठं जाते आता मला विश्वास आहे. लय उंदीर खडबाड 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 चू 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 करायची.
हा का?
मग आता घरात तुम्ही पाळलेले उंदरं आहेत.
ते- त्या पाहुण्याला सुद्धा झोपून द्यायना का वा? रोज उठून तुमची डोक्याला कटकटी.
हा ना.
लगीला.
काय झालं पाहुणे सारखे चू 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 चू, मग त्यांची फळण चालू का काय चालू आहे मला तेच काय कळाना.
हा. काय उंदाडे मी कर मला पहिला झटका लय मस्त झाला. मी आलो लगे करून.
हा का?
पसरा ना.
मी आता लगे करून येतो.
या या या. गजरी गजरी गेली वाटतं बाहेर काहीतरी करायला.
हं?
आता मी इडच उभी, लगेच गेली बाहेर.
आहे गेली ते, मला वाटलं गेली का.
पसरा.
आता झोप आहे माझी झोप मोड.
बास ना, बास ना, आता चौथा टाइम झाला ना पार. का पहाटे पाच वाजूचा कार्यक्रम पाचच करायचे का काय? जा मुतून या.
कोणची पाची म्हणते?
काय?
कोणची पाची? कोणत्या पोर?
अहो काची पाची आहे, झोपा आता. मलाच एखादं काढावं लागल.
मला वाटलं कोणची पण तू म्हणते तू म्हणते पाची पाची काय?
सर का ते अंग त्या बाई. बाई लयच अवघड माणूस आहे ग, तिकडं सराक म्हणते तर. लयच अवघड आहे बाई.
आज काय पाहुणे तर आपला कार्यक्रम होणार ना?
हा.
कार्यक्रम आहे का नाही?
कसा काय वहिनी, एक तुम्ही आंधळे, मग काय पाहुणा आंधळा आहे का काय?
पाहू पाहुण्याला म्हणलं मग संडासला तेवढा टायमात होईल का नाही म्हणा.
बळजबरी संडासला काढून द्या त्याला.